काय करू राहिला रे? हा, गाडी गाडी खेळतोय. अय माझा पाय, अरे बापरे, माझा पाय गेला रे उंदरिया. अय बाबू, माझा पाय. आवर रे पसारा, किती पसारा पाय बरं. इथं चिवडा, इथं गल्लास. हा, भांडे धुतले का ग? बाकी अजून भांडे एवढं बाकी आहे. हे सकाळ दुपारचे वाटतं ना? दिवा लावला होता का आज? हं? हं? तू का बरं असते का? इकडे बघ, का बरं असते तू? आ, तू का बरं असू राहिली? उसाची भाजी मस्त चालते बघा आज, एक नंबर आवडली मला. काढून ठेवते एका प्लेटमध्ये. काय झालं?
पिलू पाणी सांडेल, पाणी सांडायला.
ओय सायकल इकडे कुठं चालली? किचनमध्ये तुझी सायकल. आ चालली, आली आली, चालली किचनमध्ये, किचनमध्ये चालली. घ्या आवरून.
पिलू, काय बाबड्या, इथंच राहू दे की सायकल आता.
कुठं? त्या डब्यात ठेवते का चिडा? सगळे पिलूला दे खायला मस्त. चल ए पिलू, अरे चल तिकडे चल, ये माझ्या मागे ये. हे बघ, हे बघ, हे बघ, तुला माऊलीचं आवडतं ना? हे बघ, माऊलीचं आवडतं ना तुला? हे बघ, लावलं पाय, भूत पाय, भूत, ते पाय, ते पाय.
काहीच नाही माझं.
ओ काय काय तुझ्या मागे येऊ? बरं आलो. हा हे बघ, आलो तुझ्या मागं. पुढं घे, पुढं घे, ढकल पुढं. चालू दे. अरे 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 अरे, चालली सायकल. कुठं चालली तुझी? तुकडे तुकडे येऊ का? बरं ठीक आहे, आलो चल. ए बाबा थांब थांब. ए आपट झोपट.
तू हसते बायको? अ बाबडा, तुझ्या मागे येऊ? थांब ना. तू त्या साईडने चालव सायकल. हा, घे पुढे घे, तशी चालव. चालू दे. घे सगळं पुसून. तू लय गप गप आहे आज, बोलत का नाही आहे? नाराज आहे माझ्यावर? हा, नाराज आहे? काय झालं?
गंजलंय.
हा?
नवीन आणावं लागल.
काय नवीन आणावं लागेल?
गंजलंय ना, नवीन आणावं.
गंजलंय नाही का? चालेल ते अजून, त्याला काय नाही, त्याला काय ते पाण्यामुळे गंजत ते. काय बाबडा, तुझ्या मागे येऊ? बरं आलो. अरे थांब, आता बाहेरचं लाईट लावू मा, थांब, बाहेरचं लाईट लावू दे मला. लागला का बघू दे. लागला लाईट. भांडी घासून घे.
तुम्हाला पाहू कशी काय आईस्क्रीम. हा.
डॉक्टरने काय सांगितलं पिल्याला? येतो येतो येतो, चाल. थांब, मला मम्मीला विचारू दे ना, डॉक्टरने काय सांगितलं तुला? दवाखान्यात नेलं होतं ना मम्मीनी? विचारतो. काय काय सांगितलं डॉक्टरनी?
कुठं काय सांगितलं?
मग तू दवाखान्यात घेऊन गेलो होता ना पिलूला?
औषध दिले, गोळ्या दिल्या.
काय कप वगैरे आहे का मग? हां.
कप नाहीये.
नाही ना?
खोकला आहे, ताप.
जेवण जेवण झाल्यावर दिल्या गोळ्या?
नाही, द्यायच्या बाकी आहे.
हा, <laughs> ए शंभड, हे काय त्रास देतं काय नु? बरं बरं, हा चल, तुझ्या मागे चल. चला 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 चला. अरे बाबू, लय लांब गेला पिल्ले. अरे लय बेकार टन मारतो, जोर टन मारतो भाऊ पिल्लू.